धोंडवीरनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रतन बबन सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच विमल वाळीबा सोनवणे यांनी इतर सहकाऱ्यांना संधी मिळावी यासाठी पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या पदासाठी मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सरपंच विश्वास शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायत सदस्यांच्या विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपसरपंच पदासाठी रतन बबन सोनवणे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला व तो वैध ठरल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तथा सरपंच विश्वास शिंदे यांनी रतन सोनवणे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले.
आज दिनांक 9/7/2024 रोजी ग्रामपंचायत धोंडवीरनगर येथील उपसरपंच पदाची निवडणूक घेतली असता माननीय ग्रामपंचायत सदस्य श्री रतन बबन सोनवणे यांची बिनविरोध निवड झाली. त्यांचे हार्दिक अभिनंदन.
याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सोनवणे, संजय पवार, विमल सोनवणे, जयश्री सोनवणे, कविता पवार, शारदा पवार उपस्थित होते. तर ग्रामपंचायत सदस्य ज्योती शिंदे या गैरहजर होत्या. निवडणूक कामी ग्रामसेवक भावेश बागुल, लिपिक रामभाऊ काळोखे यांनी काम पाहिले. उपसरपंच निवड झाल्यानंतर सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी उपसरपंच रतन सोनवणे यांचा शाल पुष्पगुच्छ देत अभिनंदन केले. याप्रसंगी भारत सोनवणे, निवृत्ती पवार, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर सोनवणे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, सचिन पवार, नारायण शिंदे, नितीन सोनवणे, राजेंद्र सोनवणे, संगम पवार, संदीप शिरसाट, श्रावण पवार, दीपक पवार, त्र्यंबक पवार, सचिन सोनवणे, मयूर पवार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. समर्थक सहकाऱ्यांनी फटाके फोडत गुलालाची उधळण केली व आनंदोत्सव साजरा केला. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज धोंडवीरनगर ग्रामपंचायत येथे उपसरपंच पदाची निवडणूक संपन्न झाली. धोंडवीरनगरचे सरपंच माननीय विश्वास शंकर शिंदे आणि आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून मला जे उपसरपंच पद बहाल केले त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि त्यांच्या विश्वासास प्राप्त होण्याची मी प्रयत्न करीन अशी ग्वाही देतो.
आज धोंडवीरनगर गावी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आदरणीय विश्वासभाऊ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड घेण्यात आली. त्यामध्ये एकमेव आदरणीय रतन बबन सोनवणे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आदरणीय रतन भाऊ यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या हातून सदैव गावाची चांगली सेवा घडो, दीनदुबळ्यांची सेवा घडो, चांगलं कार्य त्यांच्या हातून हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
नमस्कार. आज दिनांक 9/7/2024 धोंडवीरनगर ग्रामपंचायत येथील सदस्यांमध्ये उपसरपंच पदाची निवड झालेली आहे आणि उपसरपंच पदासाठी वार्ड क्रमांक 3मधून श्री आमचे मित्र श्री रतन बबन सोनवणे यांचा एक अर्ज आला आणि सदस्यांनी सर्वांनी मते त्यांना पाठिंबा देऊन त्यांची उपसरपंच या पदी निवड केली. त्याबद्दल त्यांच्या आपल्या सर्वांचे मी हार्दिक आभार मानून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपले गावचे ग्रामपंचायतचे सरपंच आमचे सोयरे विश्वास शंकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. त्यामध्ये आमचे मित्र, आमचे बंधू रतन बबन सोनवणे यांचा एकमेव अर्ज आल्याने सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सर्व ग्रामस्थांनी एकमताने त्यांची बिनविरोध निवड केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः अभिनंदन करतो आणि इथून पुढं शासकीय प्रशासकीय कामामध्ये त्यांनी मोलाचं काम करून आणि या गावाला विकासाचे कुठंतरी काहीतरी काम आणून आणि या गावाचा विकास व्हावा ही त्यांच्याकडून मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा पुढील वाटचालीस 100% शुभेच्छा देतो. खरोखर ते आणि करण्यासारखे आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याकडून या अपेक्षा, या गावाच्या अपेक्षा, आमच्या अपेक्षा त्यांच्याकडे व्यक्त करतो. त्यांना पुढच्या भविष्यामध्ये राजकीय पटलावरती मोठं हे मिळो ही मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
सहकारी श्री रतन बबन सोनवणे यांचे बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नाही नाही मध्ये
धोंडवीरनगर गावातील बुलंद तोफ, अतिशय उरुरे काम करणारे सदस्य रतन बबन सोनवणे यांची आज उपसरपंचपदी निवड झाली. गावाच्या तर्फे, माझ्यातर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन.
सरपंच पदाची निवड होती. आपल्या गावचे सरपंच विश्वास शंकर शिंदे व आमची ग्रामपंचायतची पूर्ण टीम यांनी एकजुटीने आत्तापर्यंत आम्ही 4 वर्षामध्ये, 3.5 वर्षामध्ये जसं काम केलं तसंच काम आम्ही इथून पुढं करू. आणि आम्ही गावाच्या समोर की धोंडवीरनगरची जी आत्ताची बॉडी आहे, गावाच्या समोर आम्ही आमचा एक ठसा चांगल्या पद्धतीने उमटू आणि आमच्यापेक्षा रतनची बाहेर फार ओळख आहे असं आम्हाला वाटतंय आणि हाय बी त्याची ओळख. आणि रतननी आमच्यासाठी आणि गावासाठी खूप काम करावे आणि त्यांच्यासाठी गावाच्या वतीने आणि आलेले सगळे पाहुणे, आता मुसळगाववरून संदीप शिरसाट त्यांचे खास मित्र आहे, आमचे बी जोडीदार आहे संगमशेठ पवार आहे आणि आपले वायरमॅन आहे सचिन भाऊ आणि आपल्या गावचे धोंडवीरनगरचे उद्योजक निवृत्ती पवार, भारत भाऊ सोनवणे आणि आपल्या गावातील म्हणजे आमचे माझे चुलत भाऊ राजेंद्र सोनवणे हे बी आपलं त्यांनी गोटीमध्ये चांगलं नाव कमवलं आहे. माझे मामा आहे नारायण मामा शिंदे, त्यांनी बी आपलं स्वतःचं याच्यावरती काहीतरी केलेलं आहे. आणि आपल्या गावातील म्हणजे तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि लोकांना वाटत नव्हतं ते की गावासाठी काहीतरी करू शकता, पण ते ज्या वेळेस तंटामुक्तीचे अध्यक्ष झाले ते मला म्हणून मी होणारच नाही. म्हणलो का बरं होणार नाही? म्हणलो तुम्ही, अहो आम्ही आहे तुमच्या बरोबर, म्हणलो तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की आम्ही आहे तर तुम्ही आहे, सगळं बरोबर करू. आतापर्यंत कोणत्या प्रकारची गावामध्ये आम्ही आतापर्यंत कोणतंही काम असं वाईट आणि कोणत्या प्रकारचं केलं नाही. आणि जे लोक आम्हाला बोलत होते का तुम्ही हे करणार नाही, ते आम्ही करून दाखवलं आणि आम्ही ते करणार 100%. आणि आम्ही या 5 वर्षामध्ये आपल्या गावासमोर आपल्या गावचा पूर्ण ठसा उमटून दाखवणार. आणि एक माणसाचं नाव घेता घेता राहून गेलं आमचं, त्र्यंबक पवार, ते बी म्हणजे रतन भाऊचे खास जोडीदार आहे. रतन भाऊनी त्यांना निम्म्या रात्री जरी हाक मारली तरी ते हजर राहतात.
सरपंचपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. आणि ते आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं काही लेडीजचं कुठलंही काम असलं तर कुठल्या प्रकारला कधीच नाही म्हणले नाही. पदावर सदस्य होते तरी कुठल्या प्रकारचं कशाला हरकत त्यांनी आणली नाही. सर्व महिलांना असं आतापर्यंत पाठिंबा देत गेले, असंच पाठिंबा पुढं महिलांसाठी देवो, महिलांसाठी काही ना काही त्यांच्याकडून उद्योग व्यवसाय येवो एवढीच.
आज 9/7/2024 रोजी उपसरपंचाची निवड होती. आमच्या गावातील धोंडवीरनगरचे श्री रतन बबन सोनवणे यांची आज बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.